गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सातबारा उतार्यातील the Tata power company limited यांचं नाव कमी करून त्याऐवजी धोंडू गोपाल ढोरे यांच्या मालकी हक्काचा आदेश करून नाव दाखल करण्याचा प्रताप उघडकीस आलाय. या प्रकरणात अनियमितता आढळल्यानं राज्य सरकारनं मुळशीचे तहसीलदार रणजित भोसले यांना निलंबित करण्याचा आदेश सोमवारी जारी केला. या संदर्भातील आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाला मिळालाय. मुळशीचे तहसीलदार भोसले यांनी the Tata power company limited या कंपनीचे सातबाऱ्यावरील नाव कमी करून धोंडू गोपाल ढोरे यांच्या मालकी हक्काचे आदेश केले. तसेच त्यांचं नाव दाखल करून अनियमितता केली. त्याबाबत कंपनीकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका निकाली काढताना उच्च न्यायालयानं Maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 149, 150 आणि 155 नुसार गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये भोसले यांनी नाव कमी करण्याचा दाखल केलेला आदेश रद्द केलाय. उच्च न्यायालयानं दणका दिल्यानंतर या अनियमिततेची अतिरिक्त विभागीय आयुक्तांमार्फत चौकशी करण्यात आली. त्या चौकशीचा 21 एप्रिलला सरकारला अहवाल पाठवण्यात आला. त्यात अनियमितता झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. अशा प्रकारे सरकारी कर्तव्य पार पाडताना गुणवत्ता व औचित्य न ठेवल्यानं कर्तव्यात कसुरी करून Maharashtra नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 नुसार उल्लंघन केल्यानं तहसीलदार भोसले यांच्या विरोधात विभागीय चौकशीची कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे भोसले यांना निलंबित करण्याचा आदेश महसूल विभागाचे अवर सचिव प्रवीण पाटील यांनी जारी केला आहे. राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या शाळांमधील शिक्षकांनी जिल्हांतर्गत बदलीसाठी गंभीर आजाराची खोटी माहिती दिल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. या प्रकरणी गंभीर दखल घेऊन संबंधित जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्याचे आदेश विभागानं दिलेत. बदली टाळण्यासाठी बनावट कागदपत्रांचा आधार घेतल्याचा संशय लक्षात घेता याबाबत फेरतपासणीचे आदेश सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले आहेत.